be म्हणजेच अमुराबादचे बंधुराज हे सुद्धा मार्ग कमी झालेले आहे अतिशय सुंदर देखावा या ठिकाणी सादर केला गेलेला आहे पाच मिनिटांपेक्षा कमी होती तिथे त्यांनी वापरलेला आहे आणि आपलं आपल्या पवित्र्या इथे वादक विषाण ताज रक्षक इकडा So कलावंतांना सादरीकरण करताना भेटत ती भावित्र्य जबरदस्त अशा या उत्साही वातावरणामध्ये संघर्ष म्हणजे सह्याद्री मंडळ संघर्ष एक असा ब्रँड आहे ज्या ब्रँडच्या माध्यमातून या लोकांना परंपरा फक्त दही अटी उत्सव असो किंवा राजकारणापेक्षा समाजकारण करणारं हे व्यक्तिमत्व आदरणीय जिवेंद्रजी आव्हाड साहेब आणि त्यांच्या माध्यमातून अतिशय सुंदर पद्धतीनं या ठिकाणी अंतिमला कार्यक्रम ते सादर केला जातोय शहभोत्सव खऱ्या अर्थानं झालेला आहे पण ज्या बाजूंना या संस्कृती आणि कलेचा आनंद घेता आला नाही

Sağ